माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. असा छंद लागायला पाहिजे. तुकोबारायांच्या रक्ता रक्तामध्ये नामचिंतन होतं, असा छंद लागायला पाहिजे. आता दोन कट्ट्यावर माणसं बसले ना, यांची चर्च फेमस वाक्य, पूर्वी माणसं लई चांगली होती, आता थोडी बिघडली. जर पूर्वी माणसं चांगली असती तर तुकोबारायांची गाथा पाण्यात बुडवली असती का? अय बुडवली असती का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरामध्ये राजकारण केलं असतं का? ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावरती शेण टाकलं असतं का? माणसं चांगली होतीच कवा? अय माणसं चांगली होतीच कवा? तीच माणसं आहेत, फक्त अण्णा बदलून जन्माला आले. यांचं काय नाही. ज्ञानोबारायांना कमी त्रास झाला का? पैठणमध्ये तेवढा वेडा, ज्ञानोबाराय तुम्ही बोलवा रेडा. ज्ञानोबाराय म्हणले मी बोलवतो रेडा, निवृत्ती दादा तुम्ही आज्ञा सोडा. मुक्ताई म्हणते ज्ञाना तुझ्या तोंडात पडो पेडा, जर ऋग्वेद बोलला रेडा तर पंडित झाला येडा. अक्कलच खलास झाली. रेडवेदा बोलतो काय? ज्ञानोबारायांनी संकट आलं होतं, ज्ञानोबारायांनी हरीचं दासन केलं. काल परवा मी दिंडीत गेलो, एकाने मला विचारलं काय नाव? मी म्हणलं माऊली. हा, त्या माऊलीनं भिंत चालवली. मी म्हणलं गाडी जमती पण भिंत, नाव बदलून ठेव. नाव कसं बदलायचं? मग चालव भिंत. मी म्हणलं आडवच दिसते, दशाला तसंच वागावं लागतं. मी म्हणलं चालव तू भिंत. तो म्हणला कधी? मी म्हणलं मी ज्ञानदेव तू चांगदेव. मी ज्ञानदेव इकडून भिंत चालवतो, तू तिकडून वाघावर बसून. तो म्हणला वाघ हे कसं जमल? मग हे तरी कसं जमल? सोपं आहे, सोपं नाही. चालवलेली भिंत बैसोनिया, चालवलेली भिंत
बैसोनिया चालविली भिंत, बैसोनिया चालविली ओ मैसी पुत्र मुखे बोलवले श्रुती, चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया.
भिंत. सोपं नाही एवढं. ज्ञानोबारायांका कमी त्रास झाला का? ज्ञानोबारायांची आळंदीमध्ये दीक्षा मागायला जाताना ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये शेण टाकायचे, ज्ञानोबारायांच्या अंगावरती शेण टाकायचे. एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला. त्याच्यासाठी तुम्हाला दृष्टांत सांगतो. भजन करा विठ्ठल.
विडाला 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 विठ्ठल.
ज्ञानोबाराय इंद्रायणी वरती स्नान करत असताना तिकडून मोरेश्वर काकांनी हाक मारली, अरे कोण? संन्यासाचा ज्ञाना काका, संन्यासाचा ज्ञाना. अरे इंद्रायणी बाटवायची ठरली की काय? नाही काका, हजारो पापांचा उद्धार करणारे तीर्थ आहे काका, हे तीर्थ आहे. संन्यासाच्या कालटे म्हणून इंद्रायणी बाटत नाही हो काका. अरे तू मला नाही शिकवतोय? 4-5 बामणाची मुलं घाटावरती खेळत होते. तिकडून मोरेश्वर काकाने हाक मारली, अरे बघताय काय या ज्ञानेला हाना, कोणी लाता घाल, कोणी मुक्या घाल, मारू लागले. तिकडून मोरेश्वर काका धावत धावत आले आणि जोड्या सकट ज्ञानोबायांच्या कंबरड्यात लात घातली. ज्ञानोबाराय खाली पडले आणि ज्ञानोबारायांच्या मुखातून रक्ताची गोळी निघाली हो, रक्ताची गोळी निघाली. ज्ञानोबारायाने काय म्हटलं नाही, कस तरी उठले आणि आपले चिमुकले हात जोडले आणि सांगितलं, काका मला मारू नका ना हो काका, मला मारू नका ना काका. हा जर नाण्या पुन्हा इंद्रायणी वरती दिसला ना काका, या ज्ञानाला तुम्ही तुडून मारा, पण माझ्या आईकडे जाऊ द्या ना हो काका, मला माझ्या आईकडे जाऊ द्या ना. ज्ञानोबारायांनी कशी तरी सुटका करून घेतले आणि सिद्धप्पाच्या दिशेने धावू लागले, पळू लागले आणि आई म्हणून किंकाळी मारली. त्या किंकाळी मारण्याचा आवाज त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या आईच्या कानापर्यंत पोहोचला. आई सायराबाईला धावू लागली, जवळ लागले, थोडीशी मिठी मारली, आशूर पुसले आणि विचारलं, ज्ञाना अरे काय झालं रे ज्ञाना, काय झालं? तू इंद्रायणी इथून पाय निष्ठातून पडला का ज्ञाना? सांग ना ज्ञाना, काय झालं तुला? नाही गाये, मला मोरेश्वर काकाने मला मारलं गाये, मला मोरेश्वर काकाने मारलं. आई मी आता इंद्रायणी वरती कधीच जाणार नाही गाये, मी आता इंद्रायणी वरती कधीच जाणार नाही. अरे एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, तेच ज्ञानोबारायांनी समाधी घेतली.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी
घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भवती शोभे सिद्धमंदी, भवती शोभे सिद्धमंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भवती शोभे सीतपंथी, भवती शोभे सीतपंथी, समाधी
घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
त्याच ज्ञानोबरांनी समाधी घेतली. हजारो कोटी लोक त्या ज्ञानोबरांच्या पाय पडायला येतात.